नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोय आप्पाच्या डायरेक्ट विहिरीवरती. कशासाठी ते आप्पाचे पोरे पप्पू सांग त्याला. पप्पू कशासाठी आलोय सांग.
पाणी उपसून वाड्याला सोडायचं, लय झालं विहिरीत पाणी.
पाणी उपसून वा- काहीतरी बोल नको. पाणी उपसून वाड्याला आप्पाने सोडलं होतं का आपल्या?
हा,
हा,
त्या केळीत पाणी साचलंय, ते विहीर उपसल्यावर कमी होतं.
विहीर उपसल्यावर केळीतलं पाणी कमी होतं का?
ते शेवगा पण पिवळा पडायला लागला, जास्त पाणी झालं.
अच्छा, म्हणजे विहिरीतलं उपसल्यावर ती पाजरून पाजरून विहिरीत पुन्हा पाणी जमा होणार.
बरोबर.
मग मला सांग, ही उपसून टाकायचं कुठं?
वड्यात खाली
वडा कुठे या? मग वड्यापर्यंत पाईपलाईन न्यायला ऑलरेडी आहे का?
आहे की आहे.
मग इतके दिवस काय करतो आता?
मोटरचा घोटाळा झालाय
कुठे मोटर?
पाण्यात बघ की आता मजेत मोटर काढतो.
कुठे मोटर कुठे मला सांग.
तुला तुला युट्यूबचा पैसा येतोय म्हणून तुझी मजा आहे. जरा शेती विहीर विहीर कर की मग कळेल तुला.
हा, नको माझ्या खापार फोडू आता. कसं तरी मेहनत करून काहीतरी काहीतरी करायचं. हा? हे बघा मित्रांनो, इथं बबन बसलाय. बबन हाय कर कॅमेराला. एक मासा आणखी हिरीतला
ते टाकले बघ की किती मासा आहे टाकर तसला हाताच्या म्हणून बघ आता, बघ आता.
कुठे रे? टाक रे बघू. हा, कायच्या गावात पाहिजे.
गंडवलंच की.
आला आला तो का आलं आलं आलं.
एक पण आला नाही मासा. कुठं आला?
इथं बघ ना मासला काही मासं बघ की इथं.
पांढरे टाकी जवळ
इथं इथं जवळ टाके.
ही देख देख.
नाही, सावली दिसणार नाही. पुढे टाकी जरा उन्हात.
हम्म हम्म कुठं पुढं का?
ते टाकी बघ आता बघ. थांब रे.
तो
गावला का?
तो आलं, तो तो आलं.
का आला आलं किती काय
आला का? आला का? आला का? आला का?
हो.
आला का? आला. लय आले, लय लय आले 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 आले.
ते काय आलं खाली बघ की, दिसत ते त्यात.
बरं सर, आले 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 आले. ओय बबलू, अरे मग सांग की जरा काय करतो, जरा थोडी शेतकऱ्यांना माहिती दे की. हा बघू, सांग. हे काय?
आता तिथं मोटर बांधली होती ओढून.
बरं आयो, बरं मोटर हितच आहे, तुला कसं कळलं?
हं? पाईप ही काय उघडा आहे इथं, कॉक आहे.
कॉक आहे. आणि हे सगळं मातीत बुजलेला का?
मग काय, लय पाऊस झाला.
पावसाने आलंय का पाणी? तर ह्यो आप्पाचा दुसरा पोरगा बबलू. तर बघा दोघांचे चेहरेपट्टी सगळी से सेम सेम दिसतात. दोघं भाऊ भाऊ कष्ट करतात, शेतामध्ये केळी पिकवतात, करोडो रुपये उत्पन्न काढतात. <laughs> आले कधी होय.
अलीकडे ये थोडं, अलीकडे ये.
काढ चाल काढ चाल, सगळ्यांची दुवा आहे, तुमची मेहनत आहे, लवकर काढा तुम्ही करोडो रुपये. काहीतरी असं लावा, ड्रॅगन फ्रूट बिगन फ्रूट देशात पिकलंच नाही पाहिजे असं फूड लावा काहीतरी तुम्ही दोघं जण.
म्हणजे देशात काहीच पिकलं नाही पाहिजे का?
<laughs> अरे
एकाची एकाने मोडलं त्याची नळता नाही.
काय झालं? कोणाचं मोडलं लगीन? होय
एक जण बब बबनचं लग्न मोडलं एक जणाने बरं का.
तुला हाय ते फॉलो, तू राडा.
असं होय. थांब थांब, मी एक बंद करतो हे, कुठं ना होय उगाच.
उग नाही, राहू दे चालू, राहू दे चालू.
हा सांग,
बब
तुझी बायको बघ हाय का पण त्याला?
बब बबनचं लग्न मोडलं रे एक जणाने.
हा हा मोडलं, काय झालं?
लग्न मोडलं, त्याची बायको सहा महिने झाले त्याला सोडून गेली.
हा आयो, हा अच्छा, ज्याने मोडलं त्याची सोडून गेले.
हा, म्हणजे ज्याने मोडलं का त्याची सोडून गेली सहा महिने झाले. हा,
बघितला मित्रांनो, कर्माचं फळ जाग्या भेटतं.
जागा भेटते जागा.
एखाद्याचं वाईट चितलं केलं वाईट की त्याचं वाईट होतं एकाच महिन्यानं.
एकाच महिन्याने गेली सोडून.
अरे अरे अरे, लय बेकार आहे. आणि एकतर लग्न होत नाही आणि लग्नाचा तळतळाट लय मोठा लागतो. काळजी करून बबन, तुला चांगली बायको भेटेल.
हा, अरे एक गेली म्हणजे दुसरी नशिबात चांगली असेल ह्याच्यासाठीच मोडलेलं असतं.
हा खरंय तुझं, खरंय बघ.
हा, ही मला पुन्हा पोशाख करावं लागणार.
हा करणार की, करणार की.
नाही म्हणते मागू मागू घेते. हे चेष्टा केली आहे.
डिंक आहे ते.
हे डिंक आहे.
चिटकून बच्चन.
नाही, हे हे डिंक लहानपणी आम्ही खायचो. मी तर काय करायचो माहिती आहे, दाढ ठेवायचं चिटकवायचं ना, दाडा उप उपसायच्या अशा, म्हणजे उपसायला कसं असं ह्या लय ती गुदगुद व्हायचं. सांग
ते डिंक ते कडू लागतो, त्यामुळे तू कडू खाऊन खाऊन म्हणजे
कडू झालाय. <laughs> नाही, सरळ सरळ मग कडू झालाय. कुठे आलो कुठे आलो निघतोय का पाईप? आईच्या गावात मोडलं, पाईपच मोडला,
काय उपसून असतं का?
मी सांगतोय
अरे थोडं रिकामं
पाईपच मोडला,
मी सांगतोय
होईल म्हणलं.
पाईपच मोडला. अरे हिथलं तोंड मोकळं करायचं असतं का? आता तर डबलच डबलच कुठाना झाला.
मी सांग मी सांगतोय, थांबा गडबड करू नका.
आता आठ नाही, मला वाटलं दोन तासाचा व्हिडिओ.
मोकार तीनशे रुपये काय.
नुसता काटकीन मग अशी हिथनं मोकळं
हजारात तीनशे तर गेलं आमचं.
टेन्शन आहे ती बी बघ की आता चिटकून आहे का किती लांब आहे, को- काय मोडलंय तेच माहित नाही आता.
केलं. मोडलं मोडलं
साकेट मोडलंय मधनं, काढ मोडून बाहेर काढते आता, खोलत बसू नको.
हा ना, मोडलं का?
मोडलंच मग काय.
मी सांगतोय अरे उचल नाही उचल
मोडलं मोडलं मोडलं.
अरे उचलत म्हणजे ते कडची माती डिले होते.
ह्याच्यावर काका लोड लय आलाय, निभार झालंय.
हा, त्यामध्ये हे झालं. कर बघू
तीच मोडली.
तीन तोडीच गेले ना.
हे
बघू
इकडे एक आहे का?
खजाना सापडलाय म्हणा हे.
खजानाच आहे, मेहनत आहे खजान्याची. हा
आता लय अवघड
लय आता
त्या
झालं.
हा नको सांगायला तो बरं लग्न मोडले कोण क बसतो आता.
आता ही बी काका काढावं लागणार, ही कंबाईन काढावं लागणार.
मला थोडे बघतोय ना तो कसं झालं.
वड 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 वड. आ तू उडूनच काला का तो तर पाईप. बघ आतमध्ये काय आहे.
मोटरवर काढतो.
प्रगतशील बघायला.
शपथ, काय आतमध्ये बघ कसं दिसतंय बघितलं कसं दिसतं
बावा.
चावण तुला बाबा, चावण तुला.
बघितलं का? तसं मी आपण काम केल्यात बरं का, तुम्हाला सांगतो.
त्या केबल खालनं घ्या पाहिजे तिकडे.
लहानपणी ऊसतोड, अं, शेतातलं काम, जनावरांचं काम, धारा काढ, झालवट काढ, अं, काय त्याला म्हणतात, हिरीव कामाला जा, परत ब्लास्टिंग, लय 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 काय पण गावंड्याच्या हाताखाली हे थोडा वेळ बसतो का नाही. आता लय कामं करून जरा थोडं सुखाचा दिवस येत्याल लवकरच, कधी येत्याल काय माहिती. आता ह्यांचं चाललंय मोटर वडावडी. वडती का वडती का?
वरती वरती
घ्या की मला पण बघू द्या कसली मोटर असते. किती इंच किती इंची काय म्हणतात त्याला? पाच इंची, साडेबारा गाय. वड नुसता राडा.
आहे का?
दमाने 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 आतमध्ये हो. हा, मोटरच्या नादात. मोटर किती खाली आहे आपा का तळाला?
चालेल, रात्री मोटर लागा पांडव बाबा.
घ्या चला चला पटापटा वडा बरं का वडू लागू. धर कॅमेरा तू,
नको मी तुझं राखी.
मला परत पोचवावं लागेल गाडीपर्यंत तुम्हाला.
सांगाय मोकळा झाला रे, आंब्याच्या.
तिकडं कुठं चाललं?
बदले ह्यांनी काम करून घेतलं म्हणून.
नाही आपल्याला का मी म्हणलंय का? आणि असू दे, धर कॅमेरा, मी जातो लगेच पाय धर कॅमेरा राहू दे. चला आता तू म्हणते तर काय तुम्ही लका डोकं माझं लका मन बघता.
तिकडे काढायची का?
घेऊ दे.
हे तर काढावं लागेल रत्ती दाव म्हणजे असं पूर्ण
हा घ्या वडा वडा
मग चला पहिले.
दाव सोडू काय कर नका.
वडा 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 वडा. वडती का
बबलो तुला सोडावं लागतंय ते दाव, कारण दोन्हीकडचं जोन म्हणलं मोटर बाहेर कशी
वडती का का? हा वर हे सेंटरलाच येईन मोटर. बघूच आज मोटरच बघून जाऊ. जोर लगा के होईया.
गुतली बघ.
मोटर गुतले बघा कुठल्या तरी दाव्यामध्ये. आता आप्पा चाललाय हिरेमध्ये, खूपशे हाणणार. अरे खूपशे हाणणार आहे का? हाणायची हा बघू. आप्पाने खाली पाण्यात उडी टाकली बघा आता. बघू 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 आप्पा.
तरच कोणी कोणी एका तिकडून पाईप गुतला तर इकडून मोटर सरळ वर आहे.
आता का वडा नाही माहिती का, ती दाव टाईट झाला असेल तिकडलं.
हा तीन दावीत का ह्याला?
काय ती बोरी सहित ओढून आली तर आली, येऊ द्या ओलीकडे.
बोर शेती नाही आपल्याला उड.
ए बोरी बिरीत गुतली बाबा इकडं.
हा वडा बर. हा नाही पाईप झाली टाईट आणि ही पाईप हलतो या
वर काय होतंय, जावंच लागतंय का आता?
ही पाय फालतो, ही फुटलं हे.
म्हणजे ह्यात गुतली असणार.
म्हातारं पडलं
आपाने काढला बाबा शर्ट. आता आपा चाललाय आतमध्ये, नको काढू. हा बॉडी दिसेल तुझी लय.
ते बी काढत नसता, मला माहिती आहे तुम्ही.
ऐक
आणि पाण्यात निघावच.
पकड दे की मला पकड.
काय काय हे करता, कुठं करता होय?
दाव कट करू तिथं बोरी पशी
आणली बघा आप्पाने. आप्पा पप्पा हे पप्पू कुठे हाय का? कुठे दाखव र. लगेच मग काय आपल्याला इशेच पाहिजे असतं काहीतरी.
इरोळा दाखवावं लागेल.
कुठे हिरोळा हाय की आप्पा का? आप्पा आप्पा पशी आहे तिथं बघ हिरोळा कुठे कुठे मोटर पाईप धरत आणलाय का तो?
बघतो कुठे
मला मोटर दाखव रे एकदा, म्हणजे व्हिडिओ बंद करायला लय वेळ झाला आता व्हिडिओ चालू आहे.
बबन तिथं बांधलं ना इकडे एकदा वडा.
मला मला बघायला तुम्हाला यावं लागेल,
मोबाईल घेऊन खाली कॅमेरा दिसतोय का बघायचं.
कॅमेऱ्यात नाही दिसणार.
करू करू बघा लागेल.
मोबाईल घेऊन येतो आप्पा खाली, तू बुडी हान बुडी हान.
हा टॉर्च घेऊन ये.
हा हान बुडी.
हा वडा
हा बुडी हाणतो का?
वडा हाय मोटर हो तिथं पायाला लागते
मोटर वर आली माहिती सांगून तुम्हाला
हा ना
आली वर.
हान की बो बुडी हान.
काका.
इकडे वाढावं लागेल.
ऐका की तिथं दावं सोडू आणि इकडे अलीकडे येऊ.
नाही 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 मग मोटर इकडे वाढावं लागेल.
पुढं
आप्पा बुडायला लागला काय?
एकच मिनिट थांब की मी कशात गुतली बघतोय.
आपा ओढू का पाईप इकडं?
वडून धरा की आता सारखं.
ओढू का?
किती मेहनत आहे बघा मित्रांनो यांना.
तुझं पाहिजे.
खाली गेली लांब.
आप्पा बुडे मार, बुडे मार.
थांब की.
वडून जायचं आणि तुझ्या पाय ठेवतो लगेच.
हा.
हा.
वडा.
शाबास. हा, वड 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 वड.
हा, वडा. लय वर आले जरा, तसंच आता.
धरली का तो हातात? हाणली बघ बुडे आपाने. वर येताना आपाची टोपीच जावा.
जेवढं कापड ओलं अंगावर सुद्धा असतं तेवढं पाण्यात फिट बसतं.
होय का?
काय झाले?
पाईप काढला.
काढलं का?
पाईप गुतला.
पाईप गुतला होता का?
हा.
अरे वा, आता कुठं निघणार मोटर?
हा.
आता काय करू?
आता ती दाव सोडू म्हणजे पाईप पण इकडे वडा येते आपल्याला.
नाही नाही, ती पाय दावा जर सोडलं ना तर मोटर इकडे वडाय, पाईप इकडे ओढू, ती जावं बी जवळ आहे असं.